मित्रांनो, मराठा हा वाघ आहे, वाघ. आणि वाघाला आरक्षणाची गरज काय? वाघ हा शिकार करून खात असतो. आणि त्यामुळे मित्रांनो, मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे? अरे, तुम्हाला आरक्षणाची मराठ्यांनो काय गरज आहे? तुमच्याकडे एवढे आमदार आहेत, एवढे खासदार आहेत, एवढ्या संस्था आहेत, एवढे कारखाने आहेत, कशाला पाहिजे तुम्हाला आरक्षण? अरे, तुम्ही पाटील आहात, खानदानी पाटील आहात. पाटील पाटील असं म्हणू म्हणू नीट हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचं काम सुनियोजितपणे एका वर्गाने केलेलं आहे. आणि पाटील पाटील म्हणून, गोड बोलून, वाघ वाघ सिंह म्हणून मराठ्यांची वाट लावण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. manohar bhide उर्फ मन्या कुलकर्णी हा वास्तविक मित्रांनो आरोपी आहे, देशद्रोही आहे, तरी सुद्धा जेलच्या बाहेर आहे. ही आहे आपल्या देशातील कायदा व्यवस्था. या देशामध्ये संविधान लागू नाही, या देशामध्ये कायदा व्यवस्था लागू नाही. या देशातील सिस्टम फक्त काही लोकांच्या हातामध्ये आहे, त्यांच्या हिताची आहे. कोणी सुद्धा या देशामध्ये संविधानाच्या बाजूने नाही, हे मी जबाबदारीने बोलत आहे. मन्यासारख्या लोकांनी केवळ मराठा समाजातील नव्हे तर अनेक जातीतील तरुणांची वाट लावलेली आहे. अनेक मुलावर गुन्हे दाखल आहेत, त्यांना ना नोकरी आहे ना धंदा आहे. मित्रांनो, मन्या कुलकर्णी त्याच्या जातीच्या पोराला कधीही नादाला लावत नाही. त्याच्या जातीचे पोरं स्टडीमध्ये, अभ्यासामध्ये, विदेशामध्ये, अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, IT क्षेत्रामध्ये, आणि आपले पोरं दाड्या वाढवून गुंडागर्दी करण्यासाठी, कर्मकांड करण्यासाठी या मन्या भिड्यासारख्यांचे पाय धुण्यामध्ये धन्यता मानणारे आपली पोरं आहेत. एखादं म्हातारं, एखादा माणूस किती नालायक आणि किती किळसवान असू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा मन्या कुलकर्णी आहे. मित्रांनो, मन्या कुलकर्णी या व्यक्तीने आपलं संपूर्ण आयुष्य मराठा बहुजनांच्या पोरांना नादी लावून बिघडवण्यासाठी खर्ची घातलेला आहे. इतका हा विकृत माणूस, इतका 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 त्याच्यासाठी माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत. मित्रांनो, हा म्हणत आहे मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज आहे? मराठ्यांनी देश काबीज करावा, मराठ्यांनी राज्य काबीज करावं, मराठ्यांनी राज्य करावं. अरे, राज्य करावं म्हणजे नेमकं काय करावं? देश काबीज करावा म्हणजे नेमकं काय करावं? संविधान मोडीत काढावं का? या लोकांना हेच अपेक्षित आहे. जे उरलं सुरलं थोडंफार संविधान या देशामध्ये, या राज्यामध्ये शिल्लक आहे, हे सुद्धा या लोकांच्या डोळ्यामध्ये खपत आहे. मित्रांनो, यासाठी ही भोळी भाबडी पोरं नादाला लावायची आणि आपली शिकार बनवायची आणि त्याच्यामार्फत आपल्या जातीची पोळी भाजवायची, आपल्या जातीचं वर्चस्व निर्माण करायचं आणि संपूर्ण देश चालवण्याचं काम करायचं आणि म्हणायचं, मराठ्यांनो तुम्ही वाघ आहात वाघ. परंतु मित्रांनो, मराठा समाज कधी जागा होणार हे मात्र कळायला मार्ग नाही. आरक्षण भेटेल नाही भेटेल, परंतु मित्रांनो, मराठ्यांनो, जोपर्यंत तुम्ही मन्या कुलकर्णी सारख्यांच्या गुलामगिरीतून बाहेर पडणार नाही तोपर्यंत तुमचा उद्धार होणार नाही. जोपर्यंत तुम्ही यांच्या कर्मकांडातून, मानसिक गुलामगिरीतून मुक्त होणार नाही तोपर्यंत तुमचा कदापिही भलं होणार नाही. मित्रांनो, बौद्ध समाजाकडे पहा, त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग स्वीकारला आणि आज त्यांची प्रगती पहा. आज त्यांच्यामध्येही काही गैरसमज आहेत. ते गैरसमज केवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धांचा धम्म न कळाल्यामुळे गैरसमज आहेत, हे मी जबाबदारीने बोलत आहे. जरी ते गैरसमज असले तरी चार पावलं का होईना ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने चालले तर त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं हे लक्षात ठेवा. आणि आपण आज त्याच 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 गुलामगिरीच्या मार्गाने जात आहोत. हा आंबा, हा बापू, हा कापू, याच्या त्याच्या स्वामी बिमी कायनो बायनोच्या नादाला लागून पार आपल्या समाजाचं वाटोळं वाटोळं झालेलं आहे. आणि याला जबाबदार हे असले मन्या कुलकर्णी सारखे लोक आहेत जे 24 तास 24 तास समाजाला नासवण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, आज मराठा समाज रसातळाला गेलेला आहे. पूर्वी सुद्धा काही मराठा समाज असा लई जास्त श्रीमंत नव्हता. मराठा समाजाकडे थोडीफार जमीन पूर्वीच्या काळी होती, परंतु त्या जमिनीमध्ये त्या काळामध्ये काही पिकत नव्हतं आणि जे पिकत होतं त्याच्या जीवावर अनेक लोकांना जगवण्याचं काम मराठा समाजाने केलेलं आहे. गावातील 4-2 लोक जर सोडले तर मित्रांनो, सर्वसाधारण मराठ्यांची घरं ही मातीची, कुडाची, झोपडीची घरं असायची. मराठ्यातील 10-5% लोकांनी जे कमवलेलं आहे ते अपार कष्ट करून कमवलेलं आहे, जिद्दीच्या बळावर कमवलेलं आहे. परंतु 90% मराठा समाज आजही अंधकारात, गरिबीमध्ये चाचपडत आहे. आणि मित्रांनो, आरक्षण हा काही गरिबी हटाव कार्यक्रम नाही, हे वाक्य एकदम 100% खरं आहे. कारण मराठा समाज गरिबीच्या निकषावर आरक्षण मागत नाही, तर मराठा समाज हा मागास आहे आणि मराठा समाजाला मागास महात्मा फुलेंनी म्हटलेलं आहे. मराठा समाजाला मागास स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. मराठा समाजाला मागास स्वतः राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी म्हटलेलं आहे. शाहू महाराजांनी जे 50% आरक्षण त्यांच्या संस्थानामध्ये दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश होता.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण दिलं, त्याच्या अगोदर ही मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोलून दाखवलेलं आहे. महात्मा फुलेंनी त्यांच्या शेतकऱ्यांच्या आसूड या पुस्तकामध्ये तर अगदी स्पष्टपणे मांडणी केलेली आहे. मराठा समाज हा शूद्र आहे, मराठ्यांपेक्षा वरचे माळी आहेत, मराठ्यांपेक्षा सुपेरियर असणारे माळी आज आरक्षणामध्ये आहेत. त्यांच्या असण्याबद्दल आमचा आक्षेप नाही, परंतु मराठा समाज गरिबीच्या तत्वावर किंवा आर्थिक निकषावर आरक्षण मागत नाही. मराठा समाज हा मागास आहे आणि ही महामानवांची मांडणी जर तुम्ही खोडत असाल तर तुमच्यासारखे करंटे तुम्हीच आहात हे लक्षात ठेवा. मराठा समाज काही आतापासूनचा मागास नाही, शेकडो वर्षापासूनचा मागास आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा केवळ शूद्र म्हणून बुडवलेली आहे. स्वतः तुकाराम महाराजांना काही आता मराठ्यांनी लिहायला नव्हतं लावली गाथा. स्वतः तुकाराम महाराज गाथेमध्ये लिहितात, शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोखलिलो. स्वतःचा उल्लेख शूद्र म्हणून तुकाराम महाराज करून घेतात. असे अनेक पुरावे आहेत आणि ज्या आधारे, ज्या मागासलेपणाच्या आधारे, उलट आजच्या तुलनेमध्ये जर काढलं, मागचा 10 वर्षाचा जर डाटा काढायचा जर म्हटलं आरक्षणाच्या बाबतीत, OBC आरक्षणासाठी मागच्या 10 वर्षाचा डाटा आवश्यक असतो. आता मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाला मागास सिद्ध केलेलं आहे आणि इतर समाजाच्या तुलनेमध्ये आजही मराठा समाज अंधश्रद्धेमध्ये, कर्मकांडामध्ये बुडालेला आहे. म्हणजे याचा अर्थ तो सामाजिकदृष्ट्या प्रचंड मागास आहे, त्यांचा बौद्धिक विकास झालेला नाही इतर समाजाच्या तुलनेमध्ये. याचा अर्थ मराठा समाज हा ओरिजिनली मागास आहे आणि त्या आधारे आरक्षण मागत आहे. मन्या कुलकर्णीला बळी पडू नका, मन्या कुलकर्णीचे गुलाम होऊ नका, विचार करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.